राजकारण, समाजकारण, अर्थकारण,
कायदा, कारवाई, विकास आणि इतिहास
कोकणातील घडामोडींचा लेखाजोखा
आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न.
पाहत रहा झंझावात न्यूज, सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
सर्वसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
भैरवनाथ विकास कमिटी लोहारे आयोजित क्रीडा स्पर्धा 2025 मध्ये सुद्धा लोहारे माऊलीवाडीचा थरार कायम. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील लोहारे येथे क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. गेली 10 वर्षे या क्रीडा स्पर्धा सुरू आहेत. तर यामध्ये श्री संत ज्ञानेश्वर माऊली क्रीडा मंडळ माऊलीवाडी लोहारे या संघाने कबड्डीमध्ये सलग 8 वेळा प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर यावर्षी या संघाने क्रिकेटमध्ये सुद्धा प्रथम क्रमांक पटकावून घवघवीत यश संपादन केले आहे. कबड्डीमध्ये प्रामुख्याने सहभाग घेतलेले खेळाडू संकेत शेडगे, सौरभ शेडगे, ॲडव्होकेट ओमकार मोहिते, योगेश मोहिते, स्वरूप मोहिते, मुकेश शेडगे, रोहित कदम, अभिषेक सावंत, मंगेश नरे, सचिन तुर्डे या सर्व खेळाडूंनी एक सांघिक भावनेने व उत्तमरित्या खेळ खेळून आपल्या गावाला प्रथम क्रमांकाचा मान मिळवून दिला आहे. त्याचप्रमाणे माऊलीवाडीचे ज्येष्ठ कबड्डी खेळाडू गणपत वाडकर, विठ्ठल मांगडे व सरपंच दीपकजी पवार यांनी मोलाचे मार्गदर्शन दिले. तसेच समस्त माऊलीवाडीचे तरुण व ज्येष्ठ पाठीराख्यांचा सुद्धा मोलाचे प्रोत्साहन मिळाले. तसेच क्रिकेटमध्ये सुद्धा या संघाने चांगल्या प्रकारे खेळ खेळून लोहारे गावठाण या बलाढ्य संघाला फायनलमध्ये पराभूत करून यश संपादन केले. यामध्ये अनिकेत पवार, संकेत शेडगे, सौरभ शेडगे, सचिन तुर्डे, ॲडव्होकेट ओमकार मोहिते, स्वरूप मोहिते, अनिरुद्ध मोहिते, प्रतीक साळुंके, मुकेश शेडगे, सोहम मांगडे, सार्थक तुर्डे, मानव शेडगे, योगेश मोहिते या सर्व खेळाडूंनी उत्तमरित्या खेळून यशाची गुरुकिल्ली मिळवली. लोहारे माऊलीवाडीच्या मुलांमध्ये एक संघभावना व जिद्द चिकाटी असून त्यांच्या प्रयत्नांना यश मिळाल्याचे दिसून आले आहे. या सर्व खेळाडूंचे लोहारेसह पोलादपूर तालुक्यामध्ये सुद्धा भरभरून कौतुक होताना दिसत आहे. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur. कृपया झंझावात सोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.